महिलेला मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी कागल पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातील भांडारवाडी इथल्या टेम्पो चालकाला अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील भांडारवाडी इथल्या सिद्धेश्वर धोंड या टेम्पो चालकाचे panhala तालुक्यातील एका महिलेशी अनैतिक संबंध होते. तसंच धोंड या महिलेवर संशय घेत होता. त्यातून त्यांच्यात वादविवाद होत होते. धोंड एकतीस जानेवारी रोजी निपाणीत आला होता. यावेळी त्यानं संबंधित महिलेला निपाणीत बोलावून घेतलं होतं. टेम्पोतून ते Kolhapur च्या दिशेनं चालले होते. यावेळी त्यांच्यात पुन्हा वाद सुरू झाल्यानं धोंडनं लक्ष्मी टेकडी इथं टेम्पो थांबवला. दोघातील वाद वाढल्यानं रागाच्या भरात धोंडनं त्या महिलेला टॉमीनं मारहाण केली. तसंच तिला गंभीर जखमी करून रस्त्यावर सोडून तो पळून गेला. या प्रकरणी संबंधित महिलेच्या भावानं कागल पोलीस ठाण्यात सिद्धेश्वर धोंड याच्या विरोधात मारहाणीची तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी टेम्पो चालक धोंडला शनिवारी पुण्यात जाऊन पकडलं. त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या महिलेला Kolhapur आतील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक व्ही डी जमादार करत आहेत.